आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. घडत असलेल्या सर्व गोष्टीविषयी मांडलिक हेरोदाने ऐकले आणि तो मोठ्या घोटाळ्यात पडला, कारण योहान मेलेल्यातून उठला आहे असे कित्येक म्हणत होते, कित्येक एलिया प्रकट झाला आहे असे म्हणत होते आणि कित्येक प्राचीन प्रवक्त्यांपैकी कोणीतरी पुन्हा उठला आहे असे म्हणत होते. पण हेरोद म्हणाला, मी योहानाचा शिरच्छेद केला, तर मग ज्याच्याविषयी मी अशा गोष्टी ऐकतो आहे तो कोण? म्हणून त्याला पाहण्याची तो संधी पाहत होता. चिंतन. प्रभू येशू आणि त्याच्या प्रेषितांच्या कारकिर्दीत एकूण तीन हेरोदांचे वर्णन करण्यात आलेले आहे. दोन वर्षाखालील बालकाची हत्या करणारा हेरोद, योहानाचा शिरच्छेद करणारा मांडलिक हेरोद किंवा हेरोद आतिपास आणि पुढे संत जेम्सचा शिरच्छेद करणारा हेरोद अग्रिप्पा. आता नमूद करण्यात आलेला हेरोद हा हेरोद आतिपास किंवा मांडलिक हेरोद या नावाने ओळखला जातो. त्याचा उल्लेख करून येशूच्या विरोधकांमध्ये देखील त्याच्याविषयी कशी उत्सुकता निर्माण झालेली होती त्याचे वर्णन लूक करताना आढळतोय. मात्र त्या उत्सुकतेमध्ये देवराज्याचे स्वागत करण्याचा हेतू नव्हे, तर ते नष्ट करण्याचा दुष्ट डाव होता हे लूकचे उत्तर वाचल्यावर आपल्याला लक्षात येईल.